कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल ना? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या कोकणातील व्यावसायिक आपल्यापर्यंत पोचवत असताना आज आपण कणकवली शहरामध्ये जाणार आहोत आणि तिथे जाऊन आपण एका ताईंना भेट देणार आहोत, ज्यांनी गेल्या 2 वर्षापासून Godhadi व्यवसायाला सुरुवात केली आहे. ही Godhadi कशी बनवली जाते, या गोधडीची किंमत किती आहे, ही Godhadi तुमच्यापर्यंत तुम्हाला जर मागवायची असेल तर कशी मागवू शकता, या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आशिष नाटकर यांचे खरंच धन्यवाद मानतो, ज्यांच्या चॅनलचं नाव आहे सुवर्ण Kokan व्लॉग्स. तर या सुवर्ण Kokan व्लॉग्सवर देखील हा व्हिडिओ आलेला आहे आणि त्यांनी देखील मला सांगितलं की तुमच्या चॅनलवर देखील जर हा व्हिडिओ आला तर नक्कीच या ताईंना आपला व्यवसाय करण्यासाठी चालना मिळेल. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा जर व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण Malvani Life यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपल्या कोकणातील छोटे मोठे जे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, हे जगासमोर पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि या अनुषंगानं आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. आपला जो हा Godhadi बनवण्याचा व्यवसाय आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपण आपला व्हिडिओ बनवत आहोत. सो थोडक्यात तुमच्या ओळखीपासून आपल्या आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
माझे नाव आराध्या ढवळ. आम्ही कणकवलीमध्ये राहतो.
अच्छा
इथे बाहेर कामाला जाण्यापेक्षा म्हटलं गोधडीचा व्यवसाय करूया म्हणून आपण गोधडीचा व्यवसाय सुरू केला.
अच्छा. आणि साधारण किती वर्ष झाले या Godhadi व्यवसायाला?
दोन वर्ष झाली फक्त.
अच्छा, 2 वर्ष आपल्या Godhadi व्यवसायाला कंप्लीट झालेली आहेत. आणि इथे राहून ऑर्डर्स येतात तुम्हाला?
हो हो.
ओके. पण तुम्हाला ज्या ऑर्डर्स मिळतात त्या कशा मिळतात? की आता समजा यूट्यूब चॅनलवर आपण जो व्हिडिओ बनवला आहे तर यूट्यूब चॅनलवरनं तुम्हाला ऑर्डर्स येतीलच, पण या अगोदर कशा, फक्त माउथ पब्लिसिटीवर तुम्हाला मिळत होती?
हो हो.
अच्छा
म्हणजे एकाने सांगितलं की दुसरे यायचे असे.
अच्छा, म्हणजे एकाने कोणी घेतली तर तो दुसऱ्याला रिकमेंड करायचा की चांगल्या गोधड्या मिळतात.
हां. हो
सो तुम्ही क्वालिटी चांगली ठेवल्यामुळे तुम्हाला ऑर्डर्स मिळतात.
हो.
आता सद्यस्थितीमध्ये किती ऑर्डर्स आहेत तुमच्याकडे?
आता 9 ते 10 गोधड्या शिवायच्या आहेत
9 ते 10 गोधड्या शिवायच्या आहेत.
आणि शिवलेल्या परत न्यायचे आहेत ते वेगळेच.
अच्छा, आता माझा अजून एक प्रश्न आहे की एकतर आम्ही तुम्हाला आमच्याकडे असणाऱ्या साड्या देऊन गोधड्या शिवून घेऊ शकतो तुमच्याकडनं, आणि दुसरी तुम्ही पण देखील गोधड्या स्वतःच्या साड्या वापरून शिवून देता का?
हो. बरोबर. देव. हो हो.
मग त्याच्यामध्ये मार्केटमधल्या नवीन साड्या तुम्ही विकत आणून त्या गोधड्या तुम्ही शिवून देऊ शकता.
हो हो.
तर आता या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ही Godhadi कशी शिवली जाते त्या संदर्भातली आपण माहिती जाणून घेऊया.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
अच्छा, ही पहिली प्रोसेस आहे की आपण ही साडी डबल करून घेतली आहे ना?
हां हां.
ओके. आता पुढची प्रोसेस काय असते?
आता काय, आता ही सिंगल Godhadi तयार झालेली आहे.
अच्छा, ही सिंगल Godhadi तयार झालेली आहे.
हां.
आता ही शिवायची, पण त्याच्या अगोदर त्याच्या आतमध्ये काय मटेरियल भरलं जातं?
हो हो, दोन साड्या आतमध्ये, तीन साड्या लागतात.
अच्छा, टोटल 3 साड्या आपल्याला लागतात. त्याच्यातल्या 2 साड्या आतमध्ये भरल्या जातात आणि एक साडी ही वरच्या कव्हरिंगला असते, बरोबर ना?
आणि एक. हो
ओके. आता ताई, या गोधडीमध्ये आपण ज्या 3 साड्या वापरलेल्या आहेत या तिन्ही तुम्हाला तुमच्या ग्राहकाने दिलेल्या आहेत, बरोबर ना?
हो
त्यांनी त्यांच्याकडच्या ज्या जुन्या साड्या असतात त्या पाठवलेल्या आहेत तुमच्यापर्यंत, आणि मग तुम्ही त्यांना आता शिलाईची फक्त रक्कम घेऊन त्या गोधड्या बनवून देणार आहात.
हो. बनवून
पण जर मला तुमच्यापर्यंत माझ्या साड्या पाठवणं शक्य नसेल तर तुम्ही देखील साड्या खरेदी करून मला Godhadi बनवून देऊ शकतात, बरोबर ना?
शिवण देऊ. हो हो.
आतमध्ये जे मटेरियल आपण आता वापरतो आहे ते आता इथे 2 साड्या आपण वापरलेल्या आहेत, 2 साड्या आतमध्ये वापरलेल्या आहेत, आतमध्ये भरलेल्या आहेत आणि एक बाहेरची साडी आहे.
हां, एक बाहेर.
पण आतमध्ये जर मला दुसरं मटेरियल पाहिजे असेल तर काय आपण वापरू शकतो?
मांजरपाट कापड कॉटनमध्ये.
अच्छा, ते वापरू शकतो.
हो, बाहेरून कॉटनची साडी जरी टाकली, आतमध्ये मांजरपाट कापड बेडशीट, चादर तरी पण चालू शकतं.
अच्छा ओके. अच्छा, आणि माझ्याकडे जर बेडशीट असेल जुनी फाटलेली थोडीफार असेल तर ती आतमध्ये भरता येते, तर तिचा पण आपण वापर करू शकतो.
हो. होय होय.
आता हे जे लेअर लावलेले आहेत, आता ह्याच्या पुढची प्रोसेस काय असते?
मग ते Godhadi बाजूने ना हे शिलाई करायची.
शिलाईची कसं थोडी आपण ही Godhadi बाजूला करूया आणि शिलाईची Godhadi दाखवूया.
हो.
तर ताई, आता आपण ज्या गोधडीवर बसलो आहोत आणि जी शिवण्याचं काम चालू आहे, हे एक्झॅक्टली काय मटेरियल आहे?
हे गाऊनचं कापड आहे. हा एका कस्टमरला कॉटनची Godhadi पाहिजे होती, मी गाऊनचं कापड आणलं कॉटनमध्ये, आतमध्ये हे मांजरपाट टाकलं असं, आणि खाली पण तेच गाऊनचं कापड टाकलेलं आहे.
अच्छा. अच्छा. ओके. अच्छा. अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये चार वेगवेगळे कपडे आहेत, खाली आणि वर गाऊनचे जे मटेरियल आहे, गाऊन शिवण्यासाठी जे वापरतात ते मटेरियल, आणि आतमध्ये दोन लेअर मांजरपाटाचे आहेत.
कपडे आहेत. हो हो. ते मांजरपाट कापड कॉटनमध्ये.
ओके. आणि मग ह्याची शिलाई चारी कपड्यांची मिळून मारली जाते.
हो हो हो.
अच्छा, म्हणजे ही आता जी कडेला जे दिसते ही पूर्ण शिलाई फिरवून घेणार तुम्ही.
हे हे पहिली हां, हे आता कडेला अशी शिलाई मारायला पाहिजे, नंतर मग ते इथून येणार आहे बघा.
अच्छा. ओके.
इथून अशी शिलाई मग चालू झाली पूर्ण, ही कडा मारत मारत पुढे यायचं.
अच्छा. अच्छा, म्हणजे पूर्ण चौकोन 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 करत एक आता मला उघडून दाखवा पूर्ण.
हे बघा, हे आता ही कडेवर शिलाई मारून ना.
अच्छा, ही पहिली कडेची आली, मग आतमधली आली.
हां, हे बघा. हां.
मग हे असं दीड दीड दोन इंचाच्या फरकाने या संपूर्ण शिलाया मारल्या जातात आणि ते सँडविच बनवलं जातं, बरोबर ना?
हो हो. <laughs> हो हो.
म्हणजे या तिन्ही ज्या चादरी आहेत किंवा चार चादरी आहेत त्या एकामेकाला जोडून मग ही पूर्ण अख्खी एक Godhadi तयार केली जाते.
जोडून. हे शिलाई म्हणजे बाजूला जाते ना, म्हणून मी याने रेषा मारते अशी, आणि नंतर मग ते शिलाई छान दिसायला पण छान.
अच्छा, त्यामुळे ते डिझाईन पण व्यवस्थित दिसतं, एक फॉर्ममध्ये दिसतं या पट्टीचा वापर केल्यामुळे, आणि पूर्णपणे तिचं एक डिझाईन पण चांगलं वाटतं.
हां हां. बरं.
अजून शिलाईमध्ये काही डिझाईन केलेले आपल्याकडे आहेत का?
होय होय आहेत. हे आहे.
तर ही एक आणि वेगळी डिझाईन केलेली आहे, थोडे अट्रॅक्टिव्ह डिझाईनमध्ये केलेली आहे, दिसायला पण ती सुंदर वाटते.
हो. हे बघा,
ओके. आणि सगळ्या गोधड्या ज्या आहेत त्या हाताने शिवल्या जातात, पूर्णपणे हाताने,
पूर्ण हाताने हाताने, म्हणजे मध्ये आम्ही शिलाई मारते ती पण पूर्ण हाताने.
पूर्ण हाताने शिलाई.
हो, हे बघा,
आणि ह्याच्यासाठी जो आपण दोरा वापरतो तो काय क्वालिटीचा वापरतो?
तो नायलॉनचा असतो. हा बघा, हे पूर्ण हाताने शिलाई मारलेली आहे.
अच्छा,
मग ती साडी जी जोडावे लागतात ना साड्या, ते पूर्ण आम्ही हाताने शिलाई मारतो इथे.
हां, ओके, ह्या हाताने मारलेल्या शिलाई आहेत. ओके. तर आता आपल्याकडे तुम्ही बनवलेल्या नवीन साड्यांमधल्या काही गोधड्या आहेत का विक्रीसाठी?
हो, आहेत आहेत.
अच्छा, मला सांगू शकता कुठल्या आहेत?
हो, एक आहे.
ही जी आता पहिली जी Godhadi आपण खाली घातलेली आहे तिची साधारण साईज काय आहे?
हां हां. तिची साईज लहान Godhadi ना 46 बाय 82 इंच आहे ते.
अच्छा, 82 इंच बाय 46 इंच ह्याची साईज आहे. आणि साधारण ह्याची किंमत काय आहे?
हां, 1500 रुपये.
1500 रुपये. आणि ही तुम्ही नवीन साडीमध्ये वापरलेली आहे, म्हणजे जवळजवळ बघायला गेलं तर 1000 रुपये तर तुमच्या 3 साड्यांच्याच किमती झाल्या, बरोबर ना?
हो
त्याच्यामुळे ही जी साडी आहे ती 1500 पर्यंत आपण विकणार आहोत.
हो हो.
दुसरी काय साईज आहे?
दुसरे आपण लहान मुलांसाठी पण आपण वापरू शकतो.
अच्छा, या सगळ्या कॉटनमधल्या आहेत.
हो हो.
ओके.
ही एक आहे,
अच्छा, ह्याची काय साईज आहे?
याची साईज 42 हे आहे, 42 बाय 70.
रुंदी आणि लांबी 70 इंच आहे.
हां हां, ही 1300 रुपयाला जाते.
साधारण याची काय किंमत आहे? 1300 रुपयाला आहे. ओके. आणि अजून काय आहे?
हो, अजून एक आहे. आपण आता शर्ट पीस काय आता कोण वापरत नाही ना, तर ते मी साडी टाकली इथून, साडीचं.
बरोबर. अच्छा, वर्ण साडी आहे.
हां, एक वरती नाही, नायलॉनमध्ये साडी नवीनच आहे हे बघा.
वर्ण ही कॉटन आहे की नायलॉन साडी आहे? अच्छा, नवीन साडी वापरली आहे.
हां,
आणि मागच्या साईडने ह्याला शर्ट पीस लावलेला आहे.
हे शर्ट पीस लावले,
आणि याच्यामध्ये टाकलेलं काय आहे?
कॉटनचेच कपडे आहेत.
कॉटनचे कपडे मध्ये टाकलेले आहेत.
हो हो.
आणि याची साधारण काय साईज आहे?
याची साईज लहान पडते, 42 बाय 68 इंच आहे.
42 बाय 68 इंच.
हां,
आणि काय कॉस्टिंग आहे याची?
हे 600 रुपयाला झालं.
600 रुपयाला लहान मुलांची Chadar आहे. आता तुमच्याकडे तुमच्या ग्राहकाने काही साड्या पाठवून काय बनवलेल्या आहेत का?
हो हो, होय होय, साईजनुसार पण आहे ते बघा.
अच्छा, त्या दाखवू शकता मला? ओके.
ही आता सिंगल Godhadi आहे, समजा त्यांनीच जर साड्या वगैरे दिलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे याची शिलाई 250 रुपये आहे.
हां. अच्छा अच्छा अच्छा. ही छोटी साईज असल्यामुळे फक्त तुम्ही शिलाई घेतलेली आहे 250 रुपये.
250 रुपये. हां हां हां,
जर ही साईज मोठी असेल तर शिलाई पण 300, 350, 400 रुपयापर्यंत जाईल.
जास्त.
पण ही तुम्ही व्यवस्थित संपूर्णपणे शिवलेली आहे.
हो, म्हणजे हाताने शिवलेली पण वाटत नाही बघा, मशीन वगैरे मारलेली वाटत.
ओके, बरोबर बरोबर. कारण ते एकदम सुंदर पद्धतीने त्याच्यावर डिझाईन केलेली आहे. आता जी पहिली जी Godhadi दाखवली त्याच्यावर वेगळ्या पद्धतीची डिझाईन होती, तर तशी करायची असेल तर एक्स्ट्रा पैसे डिझाईन 50 रुपये फक्त जास्त होतात.
हो हो, 50 रुपये जास्त घेतो.
नाहीतर ही जी रेग्युलर आहे ती 250, 300, 350 ॲज पर साईज तुम्ही शिवून देऊ शकता.
मी मध्ये आपण जी साडी जोडलेली ना फुल साईज, त्याच्यामध्ये.
अच्छा, ही फुल साईज Godhadi आहे.
हां
ही फारच मोठी आहे, म्हणजे साधारण 7.5 फूट बाय 5 फुटाची ही Godhadi,
हां, बनवलेली आहे.
बरोबर ना?
हो, म्हणजे ही
5.5 फूट बाय 7 फूट असेल ही.
घेऊन गेलेले आहेत लोक तिथून.
अच्छा, ही ऑर्डरची आहे.
हां, ऑर्डर.
ओके.
ही एक.
तर ह्या सगळ्या आतमध्ये भरायच्या चादरी, वरच्या साड्या या तुमच्या ग्राहकांनीच पाठवलेल्या आणि तुम्ही फक्त त्याची शिलाई घेतली आहे.
हो हो हो. शिलाई घेते.
तर ही एक साडी आहे वेगळ्या पद्धतीने शिलाई केलेली आहे.
ही 500 रुपये शिलाई आहे, ही खूपच मोठी.
अच्छा
आणि ही 450 रुपये.
अच्छा. तर जेवढी मोठी Godhadi तर त्याची शिलाई पण तेवढीच जास्त. तर मित्रांनो ही तुम्ही मोठी Godhadi बघताय तर ही पण जवळजवळ 7 फूट बाय 6 फूट म्हणजे जवळजवळ बेडशीट एवढीच साईज झाली आहे त्याची.
जास्तच आहे. हो हो हो, खूपच मोठी.
तर हिची शिलाई साधारण तुम्ही 500-550 पर्यंत घेता, बरोबर ना?
हो हो.
ओके. तर ताई आता या गोधड्यांबद्दलची माहिती आपण संपूर्ण जाणून घेतलेली आहे. काय विक्रीचा रेट आहे तो पण आपण जाणून घेतलेला आहे. तुम्ही चांगल्या प्रतीच्या जर साड्या पाठवल्या तुमच्याकडनं तर तुम्हाला शिवून देखील दिल्या जातात किंवा तुम्हाला हव्या त्या साड्या आम्ही खरेदी करून शिवून देखील देऊ शकतो. ते प्रत्येकाचे रेट पण आपण वेगवेगळे असतात ॲज पर साडी. तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे? अच्छा.
9923576382.
सो खूप चांगली माहिती मिळाली ताई तुमच्याकडनं. नक्कीच तुमचा हा जो व्यवसाय आहे हा Malvani Life यूट्यूब चॅनलच्या मार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशी आपण आशा करतो आणि तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा देतो.
हो, thank you, thank you.
तर मित्रांनो नक्कीच या व्हिडिओद्वारे तुम्हाला एक चांगली माहिती मिळाली असेल. मित्रांनो आपल्या कोकणातले जे हे छोटे छोटे व्यावसायिक आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आपण असे व्हिडिओ बनवत असतो. जर तुम्हाला या गोधड्या खरेदी करायच्या असेल, चांगल्या क्वालिटीच्या गोधड्या खरेदी करायच्या असेल तर नक्कीच खाली आलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ताईंकडनं बाय पोस्ट किंवा बाय कुरिअर या ज्या गोधड्या आहेत त्या आपल्या घरापर्यंत मागवू शकता. तुम्ही जर तुमचं मटेरियल चांगल्या क्वालिटीचं मटेरियल देऊन तुम्हाला जर शिवून फक्त पाहिजे असेल तर ते देखील इथे शिवून दिलं जातं. तर या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओद्वारे केला आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.